मेडिकल कॉलेजमध्ये मतलब पूर्ण पाणी साठा झालेला आहात पावसामध्ये आणि पूर्ण औषध पूर्ण पाण्यामध्ये आहेत लिफ्ट मशीन पूर्ण पाण्यामध्ये आहे नेमका काय प्रकार आहे आणि काय मागणी असेल आपली सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला पहिल्यांदा सांगायचं आहे की धाराशिव जिल्ह्यातील आपला जो हे जिल्हा शासकीय रुग्णालय आहे त्याच जिल्हा म वैद्यकीय महाविद्यालय म्हणून तिथं एक मोठी सुविधा झाली अशी एक आभास निर्माण झाला मनातमध्ये परंतु जिल्ह्यामधील सर्वसामान्य लोकांचा पहिला आणि शेवटचं जर कोणतं एक वैद्यकीय सेवा मिळवण्याचं चिकांचुकांचं असेल तर हे जिल्हा शासकीय रुग्णालय आहे इथं अगोदरच ज्या वेळेस इलाजासाठी जिल्ह्यातून उपचार घेण्यासाठी लोक येतात त्या त्यांना औषधाचा तुटवडा आहे त्यांना अनेक अडचणी आहेत औषध वेळेवर मिळत नाहीत त्यांना इंजेक्शन्स लाईन ॲडमिट असलेल्या पेशंटला मिळत नाही अशा अनेक तक्रारी सतत होतात आपल्याकडे अनेक लहान बालकं दागावली गेली पाठिंबाच्या एक दोन दोन महिन्याखाली हे सगळं प्रकरण घडत असताना ज्या औषधावर हे सगळी यंत्रणा टिकून आहे जिल्ह्याभरातील लोक या ठिकाणी पहिला आणि शेवटचा एक उपाय म्हणून या ठिकाणी येतात त्या लोकांना ज्या औषधाची सुविधा इथं मिळायला पाहिजे होती खात्रीशीर तर ती खात्रीशीर सुविधा किती सुरक्षित आहे हे आज इथं कळतं आहे मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे की आपल्या इथं साधं एक घराचा बांधकाम परवाना काढायचा म्हणलं आणि एखाद्या प्रायव्हेट हॉस्पिटलचा बांधकाम परवाना काढायचा का म्हणलं तर दोन प्रकारे एक साधं एक जनरल परवाना असतो आणि एक विशेष परवाना असतो आता एवढं मोठं वैद्यकीय महाविद्यालय आपले आहे याचा विशेष परवाना शासनाकडून ज्यावेळेस मिळतो त्यावेळेस त्याला पूर्ण स्ट्रक्चर ऑडिट करून घेतल्याशिवाय की पूर्णत्वास याचा म्हणजे वापरासाठी परवानगी मिळत नाही एवढं सगळं असताना जर समजा ती परवानगी मिळाली असेल तर हे पाणी तिथं गेलं कसं स्ट्रक्चर ऑर्डिटेनिंग करून घेतलं नव्हतं का किंवा अर्धवट असतानाच इमारत ताब्यात घेऊन इथं हे वैद्यकीय विद्यालय महाविद्यालय चालू केलं आहे औषधाचा ज्या ठिकाणी त्यांना सुरक्षेच्या पद्धतीनं त्यांना सुरक्षित ठेवलं जाते प्रायव्हेट हॉस्पिटल आपल्या मेडिकलमध्ये आपण जर गेलो तर तिथं काही विशिष्ट औषधं असे असतात की त्यांना ते एसीचं वातानुकूलित व्यवस्था करून ठेवावी लागते तर ती तशी व्यवस्था असते तशा काय व्यवस्था आपल्या इथं आहेत का जर तशा असतील तर पाणी तिथं गेलं कसं काय ह्या सगळ्या अनेक गोष्टींचा एक विचार प्रशासनामध्ये केला पाहिजे सार्वजनिक बांधकाम विभागातील लोकांनी दु, केलेल्या दु, दु, दुर्लक्षामुळे जर पाणीमध्ये जात असेल आणि ते अर्धवट असताना जर वैद्यकीय अधिकाऱ्यांनी जर ती इमारत ताब्यात घेतली असेल आणि ती ज्या ठिकाणी औषधांचा साठा केला पाहिजे ज्या व्यवस् सुरक्षित ठिकाणी तो केला नसेल तर ह्या सार्वजनिक बांधकाम विभाग आणि आरोग्य विभाग या दोन्ही विभागातील अधिकाऱ्यांवर जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई होणं अपेक्षित आहे आणि ह्या ज्या औषधाचं नुकसान झालं असेल तर त्याचं एक ऑडिट करून त्या औषधाचं नुकसान झालेल्याच्या ज्या काही किंमत शासनाला बुर्दन पडणार आहे म्हणजेच ती सर्वसामान्य लोकांवर बुर्दन पडणार आहे तर ती त्यांच्याकडून न वसूल करता हे जे जबाबदार अधिकारी आहेत सार्वजनिक बांधकाम विभागाचे आणि वैद्यकीय महाविद्यालय किंवा या वैद्यकीय क्षेत्रातील जे अधिकारी आहेत यांच्याकडून ती वसूल करण्यात यावी जेणेकरून त्या सर्वसामान्य लोकांच्या पैशावर पुन्हा एकदा आणि या झालेल्या नुकसानीचं बुर्दन पडू नये माझी एक आवर्जून या ठिकाणी मागणी आहे आणि जे दोषी असतील ते त्यांच्यावर कडक कारवाई व्हावी ही एक मी आपल्याच्या माध्यमातून अपेक्षा करतो आणि मागणी करतो वैद्यकीय शासकीय पाण्यास पाणी औषध पूर्ण पाण्यामध्ये नेमका काय प्रकार आहे त्याच्यामध्ये काय झालेलं आहे की सार्वजनिक सार्वजनिक विभाग जे आहे त्यांचं पूर्णपणे दुर्लक्ष आहे आपल्या उस्माना शहरामध्ये उस्माना जिल्ह्याला पहिल्यांदा म्हणजे अनेक उस्मानकारांच्या प्रयत्नानंतर वैद्यकीय महाविद्यालय चालू झालेलं आहे सुंदर अशी इमारत पण आहे शस्त्री रुग्णालयाची आणि वैद्यकीय महाविद्यालय ह्यातच चालू झाल्या असल्यामुळं आणि ह्या ह्या इमारतीचा पूर्ण देखभाल पीडब्ल्यू डीकडे जाते सार्वजनिक बांधकाम विभागाकडे आणि पावसाच्या दिवसात असेल उन्हाचा दिवस असेल किंवा इतर ऋतू असतील त्याची पूर्णपणे जबाबदारी सार्वजनिक बांधकाम विभागाची हो असते आता कालच्या पावसामुळे जे पाणी आज शिरलं त्याला फक्त जबाबदार सार्वजनिक बांधकाम विभाग आहे आणि सा सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे इथले इंजिनियर आहेत अभियंता त्यांच्याशी मी या संदर्भातील वेळेस पण फोन केलेला आहे गैरसेवीबद्दल त्यांनी मला मॅडमला फोन दिलेला आहे गोरपडे मॅडमचा फोन नंबर दिलेला आहे पण गोरपडे मॅडम मी फोनच उचलत नाही तर माझे ह्या माध्यमातून मी विनंती करतो की त्यांनी कमीत कमी इथं उपचार घेणारे गोरगरीब रुग्ण आहेत त्यांच्यासाठी येणारे औषधसाठा वगैरे हा खूप मौल्यवान असा आहे तरी जर पावसाच्या पाण्यामुळे जरी नुकसान होत असेल तर याला जबाबदार कोण तर याला जबाबदार फक्त बँडसे आहे म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभाग आहे तर सामाजिक जी काय अधिकारी आहेत सार्वजनिक बांधकाम विभागातले तर ह्याला पूर्णपणे जबाबदार आहेत आणि त्यांनी आपली जबाबदारीशी करून पुढील कारवाई म्हणजे या ठिकाणी लेडीज साठी काय तर स्वतंत्र वाढ चालू केलं आहे त्यामध्ये काहीतरी बाहेरून सलानी वगैरे आणायला लावलेले आहेत काय प्रकार आहे तो नेमका सलांचं वगैरे पण थोड्याफार गैरसोय आहेत ह्याच्यामध्ये जी काय म्हणजे पलीकडली जुनी इमारत आहे ती जुनी इमारत इकडं सुफ्टिंग झालेलं आहे तिकडं बांधकाम चालू असल्यामुळे दुरुस्तीचं काम चालू असल्यामुळं आणि इथं जे त्यांची गैरसोय आहे ती एखाद्या जर वस्तू म्हणजे इथलं डॉक्टर वगैरे कोण सांगत नाहीत की तुम्ही बाहेरनं वस्तू किंवा ही आणा म्हणून सलाणी वगैरे रुग्णांचे पाहुण्यालाच म्हणजे हे असते इथं बाबा आमच्याकडं वस्तू आहे पण ती यायला वेळ लागला जर थोडा जो उच्च झाला तर स्वतः नातेवाईक विचारतो की आम्ही बाहेर ना नका असं आहे आणि थोड्याफार गैरसोयी जरी असल्या तरी बाकी सर्व व्यवस्थित आहे आज शासकीय रुग्णालय धाराशिव येथे सिव्हिल शासकीय रुग्णालयात पाहिला असता आज या ठिकाणी पावसानं प्रचंड दुरावस्था झालेली पाहिली ज्या ठिकाणी नवीन इमारत आहे गेल्या दोन चार वर्षापूर्वी इमारतीचं बांधकाम झालेलं आहे परंतु सार्वजनिक बांधकाम विभागाच्या नियोज म्हणजे नियोजन नसल्यामुळं ते नियोजन शून्य प्र प्रकार हा दिसून आला आहे कारण इमारतीवरचं पाणी जे पुनर्वापर करायचा ही शासनाची कल्पना आहे त्यानुसार इमारतीवरचं पाणी एका मोठ्या हौदात जमा केलेलं आहे परंतु ते पाणी वापर कराय करायची यंत्रणा कार्यान्वित न झाल्यामुळं ते पाणी तसंच पाणी साठलं आणि ते पाणी अतिरिक्त पाणी हॉस्पिटलच्या आवारात औषध विभागात आणि पेशंटच्या याच्या म्हणजे वार्डात वगैरे पाणी पसरलं आहे त्यामुळं लाखो रुपयाचे लाखो करोडो रुपयाचे औषधं इथं बर्बाद झालेले आहेत आणि या सगळ्या गोष्टीला सार्वजनिक विभाग बांधकाम विभाग धाराशिव हा ह्याला म्हणजे जबाब जबाबदार आहे आ अजूनही आताही पाहिलं तर या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये छोटी छोटी कामं चालूच आहेत कुठलं काम कधी संपतं आणि त्या कामाला पूर्णत्व कधी मिळतं हे तर बघायला मिळत नाही कारण आल्याला निधी कुठंतरी थातूर वाथूर काम करायचं कार्यकारी अभियंता चव्हाण साहेब कधीकडं सिव्हिल हॉस्पिटलला फिरकत नाहीत मोरेसाहेब कधी बारकाईनं पाहत नाहीत जेही जे, जे काय करायचं ते जेही थोडंसं काम करायचा प्रयत्न करतात परंतु गुत्तेदारांना पाठीशी घालायचं काम कार्यकारी अभियंता चव्हाण साहेब घालतात आणि मोरेसाहेब हे दोघं कसल्याही परिस्थितीत बा बारकाईनं त्या काम कामाकडे बघत नाहीत फक्त बिल काढणे टक्केवारी घेणे आणि बिल काढणे ह्या सगळ्या प्रकारामुळं आज हे दूर असतं आज आपण जर पाहिलं आपण जर सगळे विभाग भाग, भाग प्रत्येक आता इथं आठ दहा शेड आहेत त्या शेडचं काय काम झालं माहीत नाही परंतु शेड मारले आहेत गडबडीनं प इस्टिमेट करायचं शेड तयार कर शेडमध्ये पैसे भरपूर मिळतात पण ते शेड ते शेडचा वापर कुठं आहे जर बघितला तर आता जित लोक म्हणजे लघवीला वगैरे त्या शेडच्या आजूबाजूला बसतात संडासला आजूबाजूला बसतात आपण थोडंसं शा जुन्या इमारतीच्या उजव्या साईडला बघितलं सगळे शेडच आहेत एका लाईननं शेड आहेत पण त्या साईडचा कुठंही त्याचा त्या शेडचा वापर झालेला नाही कुठेही ते वापरात आलेलं नाहीत फक्त शासकीय रुग्णालयाला जो निधी मिळतो त्या देखभाल दुरुस्तीसाठी निधीवर तो निधी खर्च करणे आणि टक्केवारी घेणे एवढंच काम सध्या सार्वजनिक बांधकाम विभागाकडे शिल्लक आहे आपण जर थोडं बारकाईनं पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की काय दुरावस्था आहे तर स्वच्छतेच्या नावाखाली हे आहे स्वच्छता नाही किंवा समजा स्वच्छता म्हणण्यापेक्षा हे जे वे वेस्ट मटेरियल पडलेलं आहे बांधकामातून नवीन बांधकाम केलं आणि जुनं मटेरियल खोदून टाकलं ते मटेरियल तिथंच पडलेलं असते ते मटेरियल पाहायला आपण जर पाहिलं तर पाहायला आपल्याला मिळेल अशा प्रकारची व्यवस्था कुठल्याही प्रकारचं या सार्वजनिक बांधकाम विभागाचं या दा दवाखान्याकडे बारकाईनं लक्ष नाही आणि त्याच्यामुळंही पेशंटची हेडसांडाणं गैरसोय होते काय मागणी मग आमचं म्हणणं एक मान्य जिल्हाधिकारी साहेबांनी याच्याकडे लक्ष घालावं आणि हे जे बिनाकामाचं जे काम केलं आहे ह्या चार पाच वर्षात कोरोनापासून अनावश्यक जे काम झालं आहे त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट करावं नेमकं कामं पैसे किती क किती कोरोनापासून खर्च किती झाला काय काय हे निशेड बांधले कशाला त्या खिसेडचा उपयोग झाला किती रॅम्प केले किती नाल्या केल्या किंवा किती स्वच्छता स्वच्छता तर आज केल्यानंतर अजून महिनाभरानं ते स्वच्छतागृह बंद पडत नाही तिसरं स्वच्छतागृह चालू होतं स्वच्छता ग्रह असतं एवढं वाईट असते आपण जर पाहिलं तर शासकीय रुग्णालयामध्ये कुठंही स्वच्छता ग्रह चांगलं नाही लाखो रुपये खर्च होतात काम कंटिन्यू अगदी कंटिन्यू चालू असतं स्वच्छता ग्रह तीनशे पन्नास तीनशे पासष्ट दिवस काम चालूच असते परंतु कुठलंही स्वच्छता ग्रह आज आपण फिरून पाहिलं तर कुठलंही स्वच्छतागृह चांगलं नाही या ठिकाणी आपण उस्मानाबाद जिल्हा शासकीय रुग्णालयात म्हणजे उस्मानाबाद जिल्ह्याचं आरोग्याचं व्रत दाहिनी आहे अशा मेडिकल कॉलेजच्या समोर आपण उभा आहोत बाजूला आपण पाहू शकता की या मेडिकल कॉलेजच्या तळघरामध्ये मागच्या चार दिवसाच्या पावसामध्ये जवळपास उस्मानाबाद जिल्ह्यातील आणि परिसरातील रुग्णांना अत्यावश्यक असलेल्या ज्या औषधी आहेत याचं भांडार या तळघरामध्ये असून मागच्या चार दिवसाच्या पावसामध्ये या तळघरामध्ये पाणी जमा होऊन जवळपास वीस लाखाच्या औषधीचं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे आणि वस्तुस्थिती अशी आहे की या ठिकाणी ज्या प्रकारे औषधाचं नुकसान झालं या प्रकरणावर पांघरून टाकण्यासाठी इथले बरेचसे अधिकारी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी ठेकेदार आणि गुत्तेदार मोठ्या प्रमाणामध्ये या प्रकरणाला दाबण्याचा प्रयत्न करत आहेत तर याचा परिणाम असा होत आहे की मागच्या दोन तीन दिवसापासून या, या ठिकाणी जे उपचार घेणारे गोरगरीब सर्वसामान्य रुग्ण आहेत या रुग्णांना नाहक त्याचा त्रास सहन करावा लागत आहे बाहेरच्या मेडिकल म्हणून मेडिकलमधून विविध औषधी या ठिकाणी रुग्णांना द्याव्या लागत आहेत या सर्व नुकसानास कोण जबाबदार आहे वास्तविक पाहता या मेडिकल कॉलेजची जबाबदारी इथल्या डीन अधिक्षिका ज्या डोमकुंडवर मॅडम आहेत यांच्याकडं ते सर्व जबाबदारी असतानासुद्धा त्या आपल्या जबाबदारीपासून दूर पळण्याचं काम या ठिकाणी करताना दिसत आहे काय मागणी आपली आपली मागणी अशी आहे की या ठिकाणी जे नुकसान इथल्या सर्वसामान्य रुग्णांना होत आहे ते नुकसान टळलं पाहिजे त्यांना औषधी आणि ज्या अत्यावश्यक गरजूच्या बाबी आहेत त्या, त्या तात्काळ या ठिकाणी उपलब्ध केल्या पाहिजेत त्याचबरोबर या ठिकाणी या तळघरामध्ये ज्याचं औषधाचं शिफ्ट शिफ्ट औषधी शिफ्ट करण्यात आली ते कुणाच्या आदेशावरून करण्यात आली या तळ या भांडारगृह असतानासुद्धा औषधी इकडं का आली कोणाच्या आदेशावरून आली याचीसुद्धा चौकशी झाली पाहिजे त्याचबरोबर ही इमारत नवीन आहे या इमारतीमध्ये वॉटर हार्वेस्टिंग प्रोजेक्ट राबवणं अत्यंत गरजेचं होतं परंतु ठेकेदारांनी या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा पाण्याचा निचरा होण्याची व्यवस्था केलेली नाही त्यामुळं पावसाचं पाणी किंवा इतर पाणी सर्व या तळघरामध्ये जमतं त्यामुळे या कामास या का हे काम करणारं सार्वजनिक बांधकाम विभाग असेल संबंधित गुत्तेदार असतील आणि या सर्वांना पाठीशी घालणाऱ्या इथल्या डीन असतील या सर्वांची रिसर चौकशी होणं अत्यंत गरजेचं आहे